नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. दिवाणी प्रकरणांमध्ये हा जो विषय आहे हा विषय नेहमी येतो. असे पेच प्रसंग जे आहेत हे नेहमी येतात. जे वादी असतात त्यांच्याबाबत हा प्रसंग घडतो. जेव्हा कुटुंबातील एखादा व्यक्ती, उदाहरणार्थ वडील असतील किंवा कुटुंबातील आई असेल किंवा एखादे आजोबा वगैरे असतील, तर ते काय करतात की एखादा दावा दाखल करतात. उदाहरणार्थ आपण वाटपाच्या दाव्याचं उदाहरण घेऊया. तर त्यामध्ये वाटपाचा दावा दाखल करतात, एखादं खरेदी खत रद्दबातल ठरवून मिळण्यासाठीचा जो आहे तो दावा दाखल केला जातो. आणि जेव्हा अशा प्रकारच्या दाव्यामध्ये वादी हे दावा चालू असताना मयत होतात आणि त्या मयत झा असणाऱ्या वादींना, म्हणजे ज्यांनी दावा दाखल केलेला आहे त्यांना अनेक वारस असतात, पत्नी असतात, मुले असतात, मुली असतात. तर ते वारस जे आहेत ते रेकॉर्डवर घ्यावे लागतात. त्यासाठी ते जे वारस आहेत ते स्वतः मेहरबान कोर्टामध्ये आम्हाला पार्टी ॲड करावं म्हणून अर्ज देऊ शकतात किंवा आम्हाला वादी करा दाव्यामध्ये दुरुस्ती करण्याच्या संदर्भामध्ये, तर असा अर्ज देऊ शकतात. परंतु होतं काय की जे अनेक वारस असतात त्या अनेक वारसापैकी उदाहरणार्थ चार वारस आहेत मयत झालेल्या वादीला, तर त्या वारसांपैकी एक दोन वारस जे आहेत ते तो दावा चालवण्यास तयार असतात, त्यांना त्यांचा हिस्सा पाहिजे असतो, त्यांना त्यांचे हक्क पाहिजे असतात. परंतु इतर जे वारस असतात ते कधीकधी कोर्ट कचेरी नको म्हणून कोर्टात येत नाहीत, तर कधीकधी ते प्रतिवादींना सामील झालेले असतात. ते प्रतिवादीकडून त्यांच्या हिश्श्याची हक्काची रक्कम घेतात किंवा ते प्रतिवादीशी तडजोड करतात आणि ते सही करण्यासाठी येत नाहीत, वारस म्हणून दाव्यामध्ये सामील होण्यासाठी येत नाहीत. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा हा मुद्दा आहे की वादी हे मयत झाले आणि वादी मयत झाल्यानंतर वादींना उदाहरणार्थ चार वारस आहेत आणि त्या चार वारसापैकी दोनच वारस जे आहेत ते दाव्यामध्ये वादी म्हणून सामील होण्यासाठी तयार आहेत, परंतु इतर दोघंजण जे आहेत ते वादी म्हणून सामील होण्यासाठी तयार नाहीत, ते सही पण देत नाहीत आणि न्यायालयामध्ये येण्यास पण तयार नाहीत. तर अशा वेळी जे दोन वादी आहेत, जे वादी म्हणून वारस म्हणून त्या दाव्यामध्ये समावेश होण्यास इच्छुक आहेत, त्यांना त्या दोघांच्या सहीने अर्ज देऊन जे इतरसुद्धा जे आहेत म्हणजे इतरसुद्धा जे दोन वारस आहेत तर त्या दोन वारसांना वादी करा असं म्हणून म्हणता येईल का? आणि जर म्हणता येत असेल तर ते कायद्यानं तसं करता येईल का? आणि म्हणता येत नसेल तर हे जे दोन वादी तयार आहेत, वादीचे वारस म्हणून सामील होण्यासाठी चारपैकी दोन वारस, तर त्यांच्यापुढं काय पर्याय आहे, त्यांनी कसं सहभागी व्हायचं आणि त्या इतर दोन वारसांबद्दल काय बोलायचं हे आपण पाहणार आहोत. तर जेव्हा वादी मयत होतो आणि वादीला उदाहरणार्थ चार वारस आहेत आणि त्या वादीचे वारस दाव्यामध्ये समाविष्ट करायचे आहेत, त्यांच्यापैकी दोनच वारस जे आहेत ते अर्ज दाखल करण्यास तयार आहेत वारस म्हणून समाविष्ट होण्याचा, त्या दाव्यामध्ये वादीचे वारस म्हणून, आणि दोन वारस जे आहेत ते सही देण्यास तयार नाहीत किंवा ते विरुद्ध पार्टीला तडजोडीनं त्यांची तडजोड झालेली आहे आणि ते विरुद्ध पार्टीशी संगनमत आहे त्यांचं, तर त्या परिस्थितीमध्ये काय करावं लागेल? तर जे दोन तयार असलेले वादीचे वारस आहेत ते माननीय न्यायालयामध्ये त्यांना दाव्याच्या कामी वारस म्हणून समाविष्ट करावं म्हणून अर्ज देऊ शकतात. परंतु त्या अर्जामध्ये ते जे राहिलेले दोन वादी आहेत, ज्यांनी त्या अर्जावर सह्या केलेल्या नाहीत, ज्यांची त्याला संमती नाही, त्यांना वादी म्हणून समाविष्ट करा असं म्हणू शकत नाहीत. तर ते माननीय कोर्टाला त्यांना प्रतिवादी म्हणून समाविष्ट करावं असं म्हणू शकतात. याचं कारण असं आहे की वादी किंवा वादीचे वारस हे त्या दाव्यातील प्रतिवादीच्या वारसांना, प्रतिवादी मयत झाल्यानंतर प्रतिवादीच्या वारसांना दाव्यामध्ये समाविष्ट करण्याचा अर्ज देऊ शकतात. वादी हे मी पुन्हा रिपीट करतोय, कन्फ्युजन आपलं होऊ नये म्हणून, की दावा वादीने केलेला असेल आणि दावा चालू असताना एखादा प्रतिवादी मयत झालेला असेल तर वादी जे आहेत ते अर्ज करू शकतात की ह्या प्रतिवादीचे एवढे एवढे वारस आहेत आणि त्यांना दाव्याच्या कामी समाविष्ट करावं. परंतु जेव्हा वादी मयत होतात आणि कॉज ऑफ ॲक्शन, दाव्याचं कारण जे आहे ते सर्वाईव्ह असतं आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांना उदाहरणार्थ चार वारस असतील आणि दोघंच वारस जे आहेत ते तयार आहेत वादी म्हणून व्हायला आणि इतर दोघं तयार नसतील तर त्या तयार असलेल्या वादींना इतर दोन सुद्धा त्यांचे वारस आहेत आणि त्यांना सुद्धा वादी करा असं म्हणता येत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचा उद्देश असा आहे की जे सही करतील आणि ज्यांची इच्छा आहे ते वादी म्हणून समाविष्ट होऊ शकतात आणि जे वारस ज्यांची इच्छा नाही, ज्यांनी सही केलेली नाही त्या लोकांना प्रतिवादी म्हणून सामील करा असं म्हणावं लागतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वतः सही करून दिलेल्या अर्जाशिवाय त्या व्यक्तीला वादी म्हणून समाविष्ट करता येत नाही. परंतु प्रतिवादीच्या बाबतीमध्ये जर प्रतिवादी मयत झाला तर वादी मात्र त्यांच्या सर्व वारसांना त्या दाव्यामध्ये समावेश करावा असे म्हणून वारस रेकॉर्डवर घेण्यासाठीचा अर्ज देऊ शकतात. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.